I T hub असलेल्या हिंजवडीमध्ये पतीचा प्रेयसीच पत्नीने अपहरण करून मारहाण केल्याची घटना बुधवारी साडेपाचच्या सुमारास घडली. या प्रकरणी हिंजवडी पोलीस ठाण्यात पत्नी, सासू आणि मेवण्याविरोधात अपहरण झालेल्या महिला प्रेयसीने तक्रार दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या काही महिन्यांपासूनच पतीच सव्वीस वर्ष तरुणीसोबत प्रेम प्रकरण सुरू होतं. ही बाब पत्नीला कळाल्यानंतर अनेकदा त्यांच्यात वाद झाले. पती प्रेयसीला आणि प्रेयसी पतीला भेटत होती. अखेर बुधवारी साडेपाचच्या सुमारास पतीची प्रेयसी काम करत असलेल्या ऑफिसच्या बाहेर जाऊन तुमचं कुरिअर आलं आहे असा फोन करून पतीच्या प्रेयसीला बाहेर बोलावून घेतलं. तिथे त्यांच्यात वाद झाले. तिथून वाकड पोलीस स्टेशनला चल म्हणून संबंधित प्रेयसीला वाहनात बसून तिला प्रियकराच्या पत्नीने, मेहुण्याने आणि आईने मारहाण केली, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. या संदर्भात हिंजवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. माझ्या पत्नीसोबत पुन्हा दिसल्यास मी बघून घेईल असा दम देखील महिलेने पतीच्या प्रेयसीला दिलाय. या प्रकरणी हिंजवडी पोलिसांनी संबंधित आरोपींना समज दिली आहे. अधिक तपास हिंजवडी पोलीस करत आहेत. The police news bureau, Pune.